शेती, शिक्षण, राजकारण, क्रीडा, मनोरंजन, बातमी तुमची आमची, सदैव आपल्या सेवेत. PraKat MahaRashtra.
नमस्कार, मी उमेश मोहिते आणि आपण पाहताय PraKat MahaRashtra. डोंबिवलीतील समाजसेवक राजेंद्र म्हात्रे यांची सुकन्या डॉक्टर श्रद्धा म्हात्रे हिच्या हळदीच्या कार्यक्रमाची क्षणचित्र टिपले आहेत आमचे प्रतिनिधी रवी कोतापकर यांनी. भावी वधूवरास प्रकट महाराष्ट्राच्या वतीने हार्दिक शुभेच्छा.
स्वप्नातली माझ्या परी, कल होगी बायको वो मेरी. ए स्वप्नातली माझ्या परी, कल होगी बायको वो मेरी. कंदील असा हा लावला, झटसे ये पोरगी पटी. हळदीचा हा बहाणा, आज घालू धिंगाणा, ऐसी खुशी छाई हो गया मैं दीवाना. जुळली लग्नाची बेडी, जुळली लग्नाची बेडी. हळद लागली, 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 हळद लागली.
ओची ओची नको फेकू तू पोरा, ए दुनियादारीचा हा सोड तोरा.
प्रकट महाराष्ट्राला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका, बरं का?